ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दोनशे रुपयाच्या नकली नोटा प्रकरणी चौघांच्यावर गुन्हा दाखल. पंकज संभाजी पवार यांचे इचलकरंजी शहापूर येथे पान शॉप आहे. या पान शॉप ठिकाणी संशयित आरोपी प्रमोद रामचंद्र पवार व अवधूत प्रकाश पवार राहणार सुतारमळा इचलकरंजी, अर्जुन दळवी राहणार विकली मार्केट इचलकरंजी, ओंकार साळुंखे राहणार इचलकरंजी यांनी पान शॉपमध्ये दोनशे रुपयाची नकली नोट घेऊन सिगारेट घेऊन एकशे ऐंशी रुपये परत घेतले. परत काही थोड्या वेळाने हे संशयित आरोपी परत सिगारेट मागवून घेऊन दोनशे रुपयाची नोट दिली. ही सदरची नोट पंकज संभाजी पवार यांच्या वडिलांना नकली नोट असल्याचे संशय आल्याने त्यांनी आपला मुलगा पंकज यास सांगितले असता पंकज पवार यांनी शहापूर पोलीस ठाण्यात या चौघांच्या विरोधात गुन्हा नोंद केला. तर या चौघापैकी दोघांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर दोघे फरारी आहेत. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर कुट्टे करीत आहेत.